श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत मेष राशीच्या जातकांना संपूर्ण ऑगस्ट महिना कसा राहणार आहे. सर्व प्रथम स्थानापासून माहिती सुरुवात करूयात. प्रथम स्थान म्हणजे तुमचं व्यक्तिमत्व. या महिन्यामध्ये तुम्हाला महत्त्वपूर्ण कार्य करताना थोडासा संभ्रम निर्माण नक्कीच होऊ शकतो आणि डिसिजन घेताना दुटप्पी निर्णयाची शक्यता आहे, कारण लग्नस्थानाचे अधिपती हे कन्या राशीतनं षष्ठ भावातनं गोचर करत आहेत, ते तुम्हाला विचलित करू शकतात. त्या दरम्यान तुम्ही जास्तीत जास्त उपासना केली तर नक्कीच तुमचं व्यक्तिमत्व अधिक पद्धतीने उत्तमरित्या खुलवण्यासाठी, व्यक्तिमत्वामध्ये बदल करण्यासाठी नक्कीच याचा उपयोग होऊ शकतो. धनस्थानाकडे जाऊया. धनस्थानावर आपण कुटुंब, वाणी, नेत्र, पैसा या सगळ्या गोष्टी पाहतो. वडिलोपार्जित प्रॉपर्टी संदर्भातील कामे मार्गी लागण्यासाठी हा संपूर्ण महिना उत्तम आहे. त्याचबरोबर लग्नस्थानाचे अधिपती केंद्रातनं गोचर करतात, त्यावेळेस विशिष्ट गुंतवणुकीची संधी आणतात आणि त्या माध्यमातून तुमच्याकडनं पैसा गुंतवला जातो. शुभ प्रमाणात फळे शेअर मार्केटमध्ये काम करणाऱ्या वर्गाला सुद्धा मिळू शकतात आणि त्याचबरोबर खरेदी विक्रीचे व्यवसाय करणारे वर्ग यांच्यासाठी सुद्धा अतिशय शुभ प्रमाणात शुक्रदेव फळे देऊ शकतात. तृतीय स्थानाचे अधिपती बुधदेव होतात, ज्यावरून आपण पराक्रम, परिश्रम, कीर्ती आणि प्रसिद्धी पाहतो. आणि ज्यावेळेस बुधदेवांचं गोचर हे चंद्राच्या राशीतनं चतुर्थ भावातनं होतं, त्यावेळेस स्वतःच्या भावातनं बुधदेव गोचर करत आहेत आणि शुक्रदेवांना युतीमध्ये घेत आहेत, त्यामुळे प्रसिद्धी कीर्तीचे योग या महिन्यामध्ये अतिशय उत्तम प्रमाणात आहे. तुम्हाला सध्या स्थितीमध्ये साडेसाती सुरू आहे, परंतु शनिदेव वक्री झाल्यामुळे तुम्हाला तुमचं कार्य, तुमच्या कार्याचा गुणगौरव प्राप्त करून देण्यासाठी सुद्धा बुधदेवांची ही अवस्था शुभ प्रमाणात फळे देणारी नक्कीच आहे. चतुर्थ स्थानाकडे जाऊयात. वास्तू आणि वाहन खरेदी करायचं असेल तर त्यासाठी या महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यामध्ये प्रयत्न करू शकता, नक्कीच तुम्हाला यश येऊ शकतं. वर तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये वास्तू आणि वाहनाचे योग सुरू असतील तर या दरम्यान निश्चित तुम्ही वास्तू आणि वाहन खरेदी करू शकता. त्यासाठी शुभ प्रमाणात्मक फळे बुधदेवांच्या आणि शुक्रदेवांच्या चतुर्थातील उपस्थितीमुळे मिळू शकतात. तुम्हाला हवं तसं अगदी उत्तमरित्या नवीन वाहन खरेदी किंवा वास्तूसाठी सुद्धा अगदी लक्झरी फ्लॅट खरेदी करण्याचे शुभ प्रमाणात्मक फळे मग दरम्यान तुम्हाला मिळू शकतात. याचबरोबर पंचम स्थानाकडे जाऊयात. पाचवं घर शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय दर्शवतं. या ठिकाणी केतुदेवांची उपस्थिती अठरा मे पासून आहे, त्यामुळे प्रेम प्रणयाच्या दृष्टीने विचार केला तर काही अंशी मतभेद, कलह, रुसवे फुगवे या अशा अनेक प्रश्नांना तुम्हाला सध्या जावं लागत आहे. कारण केतुदेव जेव्हा पंचमात येतात त्यावेळेस विरक्तीकडे घेऊन जातात असं म्हटलं जातं. केतुदेवांच्या या फळांचे परिणाम अधिकाधिक कसे मिळतात याच्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ केला आहे, नक्की जाऊन तोही पहा आणि त्याच्यातनं माहिती घ्या. त्याचबरोबर केतुदेव हे पंचमात असल्यानंतर तुम्हाला शिक्षणासाठी विशिष्ट संधीचा काळ असतो. या दरम्यान तुम्हाला संपूर्ण महिना अभ्यासासाठी अतिशय शुभ कालावधी आहे.
परंतु सोळा ऑगस्ट नंतर मात्र या ठिकाणी रविदेव सुद्धा उपस्थिती लावणार आहेत. त्यामुळे सोळा ऑगस्ट नंतर तुम्हाला थोडासा अभ्यासातील एकाग्रता कमी जास्त वाटल्यास रविदेवांची उपासना करणं आवश्यक ठरणार आहे. तुम्ही शिक्षण क्षेत्रामध्ये काम करता किंवा सरकारी खात्यामध्ये नोकरीला आहात किंवा तुम्ही शिक्षक म्हणून गव्हर्नमेंट खात्यामध्ये नोकरीस आहात, तर अशा वर्गाला सांगू इच्छिते, रविदेव पंचमात येत आहेत, सिंह राशीमध्ये येत आहेत, तुमच्या तुमच्यासाठी शुभ फळे देणार आहेत. याचबरोबर मेडिकल क्षेत्रामध्ये शिक्षण घेताय, तुमच्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी हाच तो म्हणता येईल. त्याचबरोबर लॉ किंवा इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये शिक्षण घेताय, तुमच्या तुमच्यासाठी पंधरा ऑगस्ट नंतरची स्थिती अतिशय शुभ म्हणता येईल. षष्ठ भावाकडे जाऊयात. आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये किरकोळ प्रमाणामध्ये तब्येतीच्या तक्रारी येऊ शकतात. जोडीदाराचं सुख प्राप्त होईल. प्रणयाचे संकेत उत्तम आहेत. त्यांच्यासोबत जमवून घ्याल. काही अडचणी होत्या, काही वाद होते, काही प्रसंगातनं तुम्हाला जावं लागलं गेल्या आठवडाभरामध्ये किंवा महिनाभरामध्ये, तर त्यातनं सुद्धा बाहेर काढण्यासाठी ही स्थिती उत्तम आहे. बुधदेवांच्या आणि शुक्रदेवांच्या युतीमुळे आणि त्याच ठिकाणी रविदेव पण आहेत, त्यामुळे काही अंशी अहंकार किंवा तापटपणा या महिन्यात जाणवणार आहे तुमच्या जोडीदारामध्ये, तर त्यासाठी विशिष्ट लक्ष द्यायचं आहे. काही गोष्टी सोडून दिल्यानंतर बरेचसे चांगले फळ मिळतात असं म्हटलं जातं, तर त्याचा अवलंब तुम्हाला करावा लागू शकतो. अष्टम स्थानाकडे जाऊयात. अष्टम स्थानावरून आपण लाभप्राप्ती किंवा संशोधक वृत्ती पाहत असतो. या ठिकाणी असणारी मंगळ देवतेची रास आणि मंगळाचं षष्ठात्मक गोचर आहे, त्यामुळे लक्षात घ्या, तुम्ही जे संशोधन कार्य करत असाल किंवा रिसर्च क्षेत्रामध्ये तुम्ही काम करता, त्याबरोबरच तुमची पॅथॉलॉजी लॅब असेल, तर अशा वर्गाला सांगू इच्छिते तुमच्यासाठी विशिष्ट शुभ कालावधी आहे. तुम्ही तुमचे प्रयत्न अधिक वाढवायचे आहे, तुमच्या कामाचा उरक वाढवण्याची आवश्यकता पडू शकते, इतकं काम तुम्हाला मिळू शकतं मंगळ देवतेच्या कृपेने. याचबरोबर आपण भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्यस्थानावरून आपण शुभ संकेत पाहतो, नवीन नोकरीची संधी पाहतो. या ठिकाणी गुरुदेवांची रास आहे आणि गुरुदेवांचं गोचर तृतीय भावातनं होतंय. आता तुम्हाला तिसरा गुरु आहे, त्यामुळे नोकरीसाठी शुभ संकेत प्राप्त होणं, नवीन नोकरी लगेचच प्राप्त होणं असं शुभ ग्रहमान आहे. साडेसातीतनं तुम्ही जाताय, त्यामुळे शनी महाराज कामामध्ये अडथळे नक्कीच निर्माण करून देतात, पण गुरुदेवांच्या कृपेने या महिन्यात तुम्हाला जॉबची संधी मिळू शकते. तुम्ही अधिक प्रयत्न करणं आवश्यक आहे. याचबरोबर शुभ संकेताच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये आनंददायी वातावरण घरामध्ये राहणार आहे. घरामध्ये एखादा धार्मिक कार्यक्रमाचं नियोजन तुमच्याकडनं होऊ शकतं आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्ही आनंदित होऊ शकणार आहात. याचबरोबर भावंडांचं सौख्य मिळणार आहे. भावंडांच्या समवेत तुम्हाला पर्यटनाची संधी मिळणार आहे. आध्यात्मिक तीर्थक्षेत्री भेट देण्याचे शुभ संकेत या महिन्यात दिसून येत आहेत, त्यामुळे या सगळ्या संधीचा, या सगळ्या गोष्टींचा आनंद तुम्हाला घेता येऊ शकेल.
दशमस्थान हे कर्मस्थान आहे, यावरून आपण आपला उद्योग व्यवसाय पाहतो आणि या सर्व दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी असणारी मकर रास आणि शनिदेवांचं गोचर व्ययातनं होतंय. शनिदेव बाराव्या घरात गेले की तुम्हाला बाराव्या घराची फळे अधिक अधिक देत असतात. अर्थात तुम्ही दळणवळण क्षेत्रामध्ये कार्यरत आहात तर तुमच्यासाठी शुभ परिणामात्मक फळे प्राप्त करून देणारी ही स्थिती आहे. याबरोबरच तुम्ही कन्स्ट्रक्शन किंवा सिव्हिल क्षेत्रामध्ये काम करता तर तुमच्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी आहे. तुम्ही शेत जमीन किंवा मोकळी जागा खरेदी विक्रीचे कार्य करता, तुमच्यासाठी सुद्धा शुभ फळे प्राप्त करून देणारी स्थिती शनी महाराजांची आहे. लाभस्थानाकडे जाऊयात. लाभाची संधी उत्तम आहे. व्यवसायातून अधिकाधिक लाभ होतील, नवीन नोकरीची संधी मिळेल, त्यामुळे लाभाचे शुभयोग आहेत. आणि त्याचबरोबर त्रिकोण स्थानाचे स्वामी जे आहेत म्हणजेच अर्थात तुमच्या लाभस्थानाचे स्वामी शनी महाराज हे गुरुदेवांच्या राशीतनं गोचर करतायत, व्ययातनं गोचर करतायत, त्यामुळे नोकरीसाठी तुम्हाला परदेशात परराज्यात जाण्याची संधी मिळेल आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला अर्थार्जनाची संधी प्राप्त होऊ शकते. आता आपण उपासनेकडे वळूयात, कारण उपासनेची आवश्यकता पडू शकते आणि त्याचं कारण म्हणजे तुम्हाला या दरम्यान शनिदेव वक्री आहेत. संपूर्ण महिनाभर तुम्हाला या संधीचा लाभ घ्यायचा आहे. शनी महाराजांची जास्तीत जास्त उपासना करायची आहे. त्याचबरोबर षष्ठातील मंगळदेव, पंचमातील केतुदेव यांची उपासना तुम्हाला सुचवत आहे. या केल्यामुळे तुम्हाला शिक्षणामध्ये यश मिळणं, आरोग्य उत्तम राहणं आणि त्याचबरोबर तुमचे जे काही व्यवसाय आहेत ते उत्तम उत्तम उच्च पदावर जाणं या सगळ्या शुभ गोष्टी घडू शकतात. मग उपासना काय कराल तर दररोज मारुती स्तोत्र वाचन करायचं आहे. याचबरोबर रविदेवांची उपासना तुमच्याकडनं जास्तीत जास्त होणं आवश्यक आहे. त्यामुळे रीम सूर्याय नमः किंवा रीम आदित्याय नमः या मंत्राचा जप रोज एकशे आठ वेळा करा. सूर्याला अर्घ्य द्या आणि त्याचबरोबर या संपूर्ण महिनाभर तुम्हाला गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे, ज्या माध्यमातून तुमचा व्यवसाय डेव्हलप होईल, मोठा होईल आणि त्यातनं उत्तम उत्तम तुम्हाला फळे प्राप्त होतील. ज्यांना विवाह करायचा अशा विवाह इच्छुक वधूवरांसाठी सांगू इच्छिते, या संपूर्ण महिनाभर तुम्ही मारुती स्तोत्र पठण करा, कारण तुम्हाला साडेसाती आहे, त्यामुळे विवाहाचं कार्य संपन्नतेकडे जात नाहीये किंवा विवाहासाठी योग्य स्थळे तुमच्यापर्यंत येत नाहीयेत अशा तक्रारी आहेत, त्यातनं तुम्हाला मार्ग सापडतील. तर आज आपण समजून घेतलं ऑगस्ट हा संपूर्ण महिना साठी कसा राहणार आहे याची संपूर्ण माहिती घेतली. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.